विदर्भातील रील स्टार अश्विन वाकोडे यांची बिग बॉस मराठीच्या येणाऱ्या सीझनमध्ये धमाकेदार एंट्री. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मराठी मनोरंजन विश्वात एक धक्कादायक आणि उत्साहपूर्ण घोषणा झाली आहे. विदर्भातील सुप्रसिद्ध रील स्टार आणि बहुआयामी अभिनेते अश्विन वाकोडे यांची बिग बॉस मराठीच्या येणाऱ्या सीझनसाठी निवड झाली आहे. ही बातमी सोशल मीडियावर व्हायरल होत असून चाहत्यांमध्ये उत्साहाची लहर उसळली आहे. अश्विन यांची ही एंट्री निश्चितच शोला एक नवे रंग भरेल, पण त्यांच्या हास्याने आणि अभिनयाने प्रेक्षकांना नेहमीच गुंगवले आहे. अश्विन वाकोडे हे विदर्भातील एक उमदा कलाकार म्हणून ओळखले जातात, ज्यांनी पथनाट्य नाटकांपासून ते चित्रपट आणि आता डिजिटल रील्सच्या दुनियेत आपली छाप सोडली आहे. त्यांच्या करिअरची सुरुवात स्थानिक पथनाट्यांमधून झाली, जिथे त्यांनी सामाजिक मुद्द्यांवर हास्याने प्रहार करणाऱ्या भूमिका साकारल्या. नंतर त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले, ज्यात काही उल्लेखनीय भूमिका त्यांनी केल्या, ज्या प्रेक्षकांच्या हृदयात घर केल्या. पण खरी ओळख त्यांना इंस्टाग्राम आणि युट्यूबवर वरील मधून मिळाली, जिथे त्यांच्या विनोदी क्लिप्सनी लाखो लोकांना हसवले आणि प्रेरित केले. अश्विन यांच्या रील्समध्ये विदर्भी बोलीचा मसाला, दैनंदिन जीवनातील हास्य आणि सोशल मेसेजेस असतात, ज्यामुळे ते रील्सचा राजा म्हणून ओळखले जातात. त्यांच्या रीलने तर कोटी व्ह्यूज ओलांडले आणि ते मराठी डिजिटल स्पेसमधील टॉप क्रिएटर्सपैकी एक आहेत. बिग बॉस मराठी हा शो नेहमीच विविध पार्श्वभूमीतील कलाकारांना प्लॅटफॉर्म देतो आणि अश्विन यांची निवड याच्याच उत्कृष्ट उदाहरण आहे. हे ते म्हणतात, मी नेहमीच हास्याने लोकांना जोडायचे प्रयत्न केले आहेत. बिग बॉसच्या घरात मी माझ्या विदर्भी स्टाईलने सर्वांना हसवेन आणि एकत्र आणेन. हे माझ्यासाठी एक स्वप्नासारखे आहे. अश्विन यांच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर हॅशटॅग अश्विन इन बिग बॉसचा ट्रेंड सुरू केला असून त्यांना शुभेच्छा देत आहेत. अश्विन वाकोडे हे फक्त अभिनेते नाहीत, तर एक प्रेरणा स्रोत आहेत, ज्यांनी कष्टाने आणि सातत्याने स्वतःला सिद्ध केले आहे. त्यांच्या हास्यामागे लपलेली बुद्धिमत्ता आणि संवेदनशीलता बिग बॉसच्या घरात नक्कीच चमकणार. विदर्भाच्या या कलाकाराने मराठी मनोरंजनाला नवे वळण देण्याची शक्यता आहे आणि प्रेक्षकांसाठी हे सीझन अधिक रोमांचक होणार हे निश्चितच. शोच्या अधिक तपशिलांसाठी स्टे ट्यून. काय वाटतं तुम्हाला अश्विन यांच्या एंट्रीबद्दल? कमेंटमध्ये सांगा.
तुम्हा सगळ्यांसाठी सांगण्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, बातमी आहे म्हटलं तरी चालते की येणारं जे बिग बॉसचं नवीन सीझन आहे त्याच्यामध्ये माईवाली जी आहे ते निवड झाली आहे. बाकी तर ह्या काही गोष्टी आहेत तर याच्यामुळं मी नाहीच सांगू शकत, बट ही खरी बातमी आहे.
बाकी सगळ्या गोष्टी मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केल्या आहेत, त्या सगळ्या छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या ज्या काही असेल त्या तिथं तुम्हाला भेटून जाईल. पण तो हे सगळं तुमच्या प्रेम, तुमचं प्रेम, आशीर्वाद, तुमचं जे सपोर्ट राहिलंय आतापर्यंत बऱ्याचशा लोकांचं जे आहे पुढं घेऊन जायचं तिथं सपोर्ट राहिला, त्याच्यामुळं शक्य झालं. मी तुमचा सगळ्यांचा धन्यवाद देतो. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, भविष्यातही हाच प्रेम, हे सहकार्य, सपोर्ट राहू द्या. बरेचशा जणांचे नावं घेऊ शकत नाही ज्यांनी मदत केली आहे मला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, पण त्या सगळ्यांचंही आशीर्वाद, त्या सगळ्यांचे धन्यवाद, तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच मिळत राहू. Thank you आणि <laughs> thank you, thank you.